G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
मुंबई महापालिकेच्या सर्व विभागांची कार्यालयीन उपस्थिती लिनक्स आधारित फेशियल बायोमेट्रिक प्रणालीद्वारे नोंदविणे आणि यासाठी रजा व्यवस्थापन प्रणाली तसेच सध्याच्या हजेरी संगणक प्रणालीत बदल तथा सुधारणा करण्याचा निर्णय मुंबई महापालिकेने घेतलाय. सध्या महापालिकेतील कर्मचाऱ्यांची हाताच्या बोटांच्या ठशांद्वारे कर्मचाऱ्यांची उपस्थिती नोंदवली जाते. हाताच्या बोटांच्या ठशाद्वारे उपस्थिती नोंदवायची सध्याची बायोमेट्रिक यंत्रणेद्वारे मेणाच्या अंगठ्याचा वापर करून बोगस उपस्थिती नोंदवण्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे सध्याच्या बायोमेट्रिक हजेरी प्रणाली बंद करून नवीन फेशियल बायोमेट्रिक हजेरी प्रणालीचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून प्रायोगिक तत्वावर 150 मशीन्स उपलब्ध करून देण्यात आल्या. येत्या 1 जानेवारी 2025 पासून जुनी बायोमेट्रिक हजेरी प्रणाली बंद करण्यात आली, तर सुमारे 21,000 कर्मचाऱ्यांनी या नवीन प्रणालीकरिता नोंदणी केलेली नाही. त्यामुळे उर्वरित 20 दिवसांमध्ये या प्रणालीच्या वापरकरता कर्मचाऱ्यांनी नोंदणी न केल्यास त्यांना फेशियल बायोमेट्रिक हजेरी नोंदवता येणार नाही. परिणामी येत्या 1 जानेवारीपासून जुनी बायोमेट्रिक हजेरी बंद झाल्यास त्यांना फेशियल बायोमेट्रिक हजेरी नोंदवता येणार नसल्याने त्यांचे फेब्रुवारी महिन्यात येणाऱ्या जानेवारी महिन्याचा मोठा फरक दिसून येणार आहे. यामध्ये पगाराची रक्कम कापली जाणे किंवा पूर्णपणे हजेरी अभावी पगारच न होणे असे प्रकार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांनी अद्यापही आपली हजेरीबाबतची नोंदणी नवीन फेशियल बायोमेट्रिक हजेरीबाबत नोंदणी केली नसेल, त्यांनी त्वरित ही नोंदणी करावी असे आवाहन सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने केले जात आहे.